मुलुंडमधील मुंबई पब्लिक स्कूलमध्ये शिक्षकाने काढली शिक्षिका आणि विद्यार्थिनीची छेड, मनसैनिकांनी दिला चोप. मुंबईमधील मुलुंडमधील मुंबई पब्लिक स्कूलमध्ये एका विकृत शिक्षकाने शाळेतील शिक्षिका यांना रात्री 12 नंतर फोन करून शिवीगाळ करत अश्लील शब्द वापरले आणि शाळेतील विद्यार्थिनींची छेड काढण्याचा प्रकार देखील केला. आणि या प्रकरणी आज मनसैनिकांनी या शाळेत जाऊन या मॅनेजमेंटला धारेवर धरत शिक्षकांना चांगलाच धडा शिकवला आहे आणि तोंडाला काळा कोळसा फेकून मारला. आणि या प्रकरणी मुलुंड पोलिसांनी या विकृत शिक्षकाला ताब्यात घेतलं असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
आज खरोखर या मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं असेल, बदलापूरसारखी घटना असेल, काही इतर ठिकाणच्या घटना असेल, तर त्या ठिकाणी जो शाळेचा जो प्रिन्सिपल स्टाफ असतो तो आपल्या या ठिकाणी जे गैरकृत्य करतात शिक्षक त्यांना पाठीशी घालण्याचं काम देखील या ठिकाणी होत आहे. आज या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुलुंडच्या विजयनगर ही म्युनिसिपल शाळा आहे, तर त्या ठिकाणी एक विकृत असा सर होता की तो मध्यरात्री शिक्षक स्टाफ, जो महिला शिक्षक स्टाफ आहे त्यांना फोन करायचा, तुम्ही कशा आहात, काय आहात, मला तुम्ही खूप आवडता, तुमच्या कानातलं खूप आवडतं, अशा त्यांच्या तक्रारी होत्या. त्यांनी वेळोवेळी प्रिन्सिपलकडे तक्रार करून देखील त्या प्रिन्सिपलने त्याची दखल घेतली नाही आणि त्या लोकांनी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय नेते अमित साहेब यांच्याकडे तक्रार केली आणि अमित साहेबांनी आमच्या विद्यार्थी सेनेला उपविभाग अध्यक्ष त्याचप्रमाणे शाखाध्यक्ष यांना कळवलं की या ठिकाणी असा असा गोंधळ चालू आहे आणि आमची तात्काळ मनसेची टीम या ठिकाणी पोहोचली. जो सावळा गोंधळ होता तो आम्ही पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला आणि या ठिकाणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन त्याची कान उघडणी केली, त्याला ताब्यात घेतलं, त्याच्यावर गुन्हा नोंदवला आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना ताकीद दिली की यापुढे जर अशा काही घटना घडल्या तर त्याचं काळं तोंड केलं जाईल आणि त्याला योग्य ती शिक्षा दिली जाईल. हा या ठिकाणी आम्ही त्यांना शाळा प्रशासनाला, त्या प्रिन्सिपलला निर्वाणीचा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. परत जरी अशा घटना आमच्या निदर्शनास आल्या तर त्याला तुडवल्याशिवाय मनसे राहणार नाही. हा निर्वाणीचा निशाणा आज या ठिकाणी आम्ही देत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mulund.